श्वेता विश्वास काळे यांनी शिरोळ नगराध्यक्षपदासाठी केला अर्ज दाखल. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून शिरोळ नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी श्वेता विश्वास काळे यांनी आज नामनिर्देशन अर्ज दाखल केला. कोणतेही शक्तीप्रदर्शन न करता अत्यंत साधेपणा आणि शांत वातावरणात त्यांनी आपला अर्ज सादर केला. त्यांच्या या साधेपणाच्या पावलाने उपस्थितांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले. अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना श्वेता काळे यांनी म्हटले की आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आणि शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या प्रयत्नामुळे शिरोळ शहराच्या विकासाला वेग आले आहे आणि याच विकासाची परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी मी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीस उतरलेली आहे. शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवणे आणि आधुनिक शिरोळ घडवणे हा माझा ध्यास आहे. त्यापुढे म्हणाल्या, जनतेने मला एक संधी द्यावी. मी आमदार राजेंद्र यड्रावकर आणि अमरसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ शहराचा कायापालट करेन. महिलांना रोजगाराच्या संधी, स्वच्छता, पिण्याचे पाणी, रस्ते, पायाभूत सुविधांवर विशेष लक्ष देईन. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, विश्वास उर्फ दादा काळे, अभिजित चुडमुंगे यांच्यासह आघाडीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
शिरोळ तालुक्याचे आमदार आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब तसेच माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैया यांच्या कार्यकाळात शिरोळमध्ये कोट्यवधींची विकास कामे झाली आहेत. ही विकास कामे अशीच चालू राहावीत याकरिता राजर्षी शाहू आघाडीने मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. त्यासाठी मी आज अर्ज दाखल केला आहे. राजर्षी शाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे ही माझी शिरोळच्या मतदारांना नम्र विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Shirol.